सद्गुरू संचारेश्वर महाराज की जय. अमावस्या आणि त्यातल्या त्यात शनी अमावस्या म्हटलं की अनेक जणांना स्वतःचे ग्रह हे सगळेच वाईट आहेत काय असं वाटतं. विशेषतः शनी म्हणलं की सर्वांची घाबरगुंडी उडते. आणि एकोणतीस रोजी सायंकाळी शनी महाराज मीन राशीमध्ये प्रवेश करत आहेत. त्यामुळे कुंभ, मीन आणि मेष या तीन राशींना साडेसाती आहे. मेष राशीला साडेसाती सुरुवात होत आहे आणि मकर राशीची साडेसाती संपत आहे. याचा सोशल मीडियावरती एवढा बाऊ करण्यात आलेला आहे की जणू काय आजपर्यंत ही साडेसाती कुठे लागली नव्हती किंवा यानंतर अशा प्रकारची साडेसाती लागणार नाही किंवा शनी पालट होणार नाही, अशा प्रकारच्या विविध उपायांद्वारे ह्या शनीला किंवा या साडेसातीला वेगवेगळ्या प्रकारे लोकांना भीतीदायक प्रकारे सांगितल्या जात आहे. तर सर्वांनी लक्षात घ्या, तुमची राशी कुंभ, मीन, मेष असेल किंवा ढय्या किंवा अडीच वर्षाची जी साडेसाती म्हणतात ती लागत असेल तरीही घाबरण्याचं कारण नाही. कारण साडेसाती मुळात साडेसात वर्ष जरी तुम्हाला पहिला, बारावा आणि दुसरा शनी असेल तरीही त्याचा प्रभाव सर्व काळ सारखा नसतो. दुसरी गोष्ट, प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये शनी हा सारखेच फळ देत नाही. तिसरी गोष्ट, शनी आपल्याला किती प्रमाणामध्ये लाभदायक किंवा हानिकारक ह्या कुंडलीच्या ग्रहावरून ठरवलं जातं आणि कुंडलीमध्ये इतर आठ ग्रह काय करत आहेत हाही महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे कृपया कुणीही घाबरून जाऊन शनी पालट होत आहे, आपल्या राशीतून जात आहे किंवा आपल्या राशीत येत आहे या प्रकारचा विचार करू नये. ज्यावेळेस तुम्हाला महत्त्वाचं काम असतं त्यावेळेला कुंडलीचं मार्गदर्शन अवश्य घ्यावं. मार्गदर्शन हे भीती घालवण्यासाठी असतं, भीती निर्माण करण्यासाठी नाही. ज्यांना शनीचा काही करावं वाटतंय अशा सगळ्यांना उद्याच्या शनी अमावस्येला काहीतरी करता येईल किंवा प्रत्येक अमावस्येला करता येतं, प्रत्येक शनिवारी करता येतं.
यानंतर शनी अमावस्या कधी येणारच नाही अशाही प्रकारचा काही भाग नाही. त्यामुळे कृपया कितीही प्रकारचे सोशल मीडियावरती, टी व्हीवरती अशा प्रकारचे उपाय येत असतील तर त्याला घाबरून जाऊ नका. खूप जणांनी मला व्हिडिओ पाठवलेले आहेत की हे उपाय आम्ही करावा का, हे सांगितलेलं बरोबर आहे का, माझी ही राशी आहे, मग ते असं म्हणत आहेत. असे नानाविध प्रकारचे प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये आहेत. कृपया हा बाऊ केला जात आहे. शनी अमावस्या शनीच्या पूजेसाठी उत्तम काळ आहे, बरोबर आहे, पण घाबरून जाऊ नये. ज्याला साडेसाती आहे त्यानेच करावं असंही नाही. ज्यांना शनीची कृपा घ्यावी अशी वाटते, आशीर्वाद घ्यावा असा वाटतो, त्या प्रत्येकाला शनी चांगला असो की वाईट असो त्यांचा पूजन पाठ वगैरे करता येतो. शनी आहे म्हणून घाबरून जाऊन करणं आणि त्यामुळे आपले सगळे पातक निघून जातील असा काही भ्रम असेल तर त्यांनी कृपया एकदा शनी महात्म्य वाचावं. म्हणजे शनी महाराज कशा प्रकारे काय करतात याचा सगळा उलगडा होईल. साधं मराठीमध्ये आहे आणि हे आपल्याला मराठीमध्ये बिलकुल समजण्यासारख्या भाषेमध्ये लिहिलेलं आहे. याबरोबर शनी हा ग्रह आपल्या कर्माचे फळ देणारा आहे हे विसरून चालणार नाही. शनीपेक्षा कितीतरी वाईट राहू ग्रह आहे, केतू ग्रह आहे, याला आपण नाही घाबरत. किंवा आपल्या जीवनामध्ये शनीपेक्षा जास्त राहू ग्रहाचा त्रास आपल्याला होत असतो, पण आपलं लक्ष त्याकडे नसतं, शनिग्रहाकडे असतं. कारण शनीचा त्याबद्दल समाजामध्ये प्रसारमाध्यमांद्वारे विविध प्रकारचा प्रचार प्रसार केला गेला आहे आणि आपल्याला नको अशा गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे शनीबद्दलच्या बऱ्याच गैरसमजुती आपल्यामध्ये निर्माण झालेल्या आहेत. म्हणून भीतीपोटी ह्या सगळ्या गोष्टी आपण करायला जातो. देव श्रद्धेचा भुकेला आहे. आपण भीतीपोटी एखादा अभिषेक करणे, जप करणे असं जर काही केलं तर त्यापासून काही लाभ होईल, पण तो तात्पुरता राहील. पण श्रद्धेनं केल्यानंतर तो लाभ आपल्याला कायम मिळत राहील, हे लक्षात घ्यावं. अशा प्रकारे कुणीही जरी आपल्याला आपल्या राशीबद्दल घाबरत असेल तर कृपया कुणीही घाबरू नका. ज्यांना खूप याबद्दलचा एक एन्झायटी होत आहे किंवा भीती वाटत आहे तर त्यांनी कृपया आपली कुंडली ज्या व्यवस्थित ज्योतिष जाणणारा आहे कुणी त्यांना दाखवून याचं मार्गदर्शन घ्यावं की ते आपली भीती कशी दूर करतील, किंवा त्यांना विचारावं की माझी भीती कशी दूर होईल, मी यासाठी काय करू.
प्रत्येक वेळेलाच पूजा हाच एक प्रकार नाही आहे, तर त्यासाठी सेवाभाव आहे, अनेक प्रकार दुसरेही मार्ग आहेत. म्हणून आपण जमेल तसं कुंडलीचं मार्गदर्शन घेऊन आपल्या मनातली भीती दूर करावी. शनीबद्दल आपली आस्था ठेवावी, श्रद्धा ठेवावी. इतर ग्रहांबद्दलही आपल्याला वेळोवेळी माहिती आपण मिळवण्याचा प्रयत्न करावा, कारण एकाच शनीमुळे आपली पूर्ण कुंडली बदलत नाही, तर बाकीचेही ग्रह असतात त्यांचाही प्रभाव आपल्यावरती असतो. प्रत्येक ग्रहाची गती असते, त्या गतीचाही प्रभाव असतो. कुठला ग्रह कोणत्या राशीत बसलेला आहे, कोणत्या स्थानात बसलेला आहे, याप्रमाणे त्याचा आपल्याला परिणाम भोगावा लागत असतो, चांगला किंवा वाईट दोन्हीही प्रकारे. म्हणून आपल्याला जरी साडेसाती असतील तरी याबद्दलचा सगळा सखोल विचार करून या साडेसातीबद्दलचे विचार आपण जाणून घेऊन नंतरच यावरचे उपाय वगैरे करावेत. साडेसाती लागली म्हणून एकदम भांबावून जाऊन उपाय करणं, जप करणं, तप करणं अशा गोष्टी भीतीपोटी करू नका, श्रद्धेपोटी करा. नक्की तुम्हाला शनिदेव चांगले फळं देतील. अनेक स्त्रिया या शनीच्यासाठी सुद्धा मग आम्ही मंदिरात जाऊन अभिषेक करावा का, हे करावा का, ते करावं का असं विचारत आहेत. तर कृपया आपल्या सत्सत विवेक बुद्धीला जे पटतं ते आपण करावं. पूर्वीच्या काळी स्त्रिया मंदिरात जात नव्हत्या, आजकाल जात आहेत. ते ज्यांना जमतं किंवा ज्यांना पटतं त्यांनी ते करावं. हा समाजामध्ये विरोधाभास किंवा आपल्या धर्मावरती काहीतरी घाला घालण्यासाठी नवीन निर्माण केलेलं हे एक प्रकारचं भूत आहे. अशा निर्माण होणाऱ्या प्रश्नातून आपले फक्त द्वंद्व निर्माण होतं, आपले प्रश्न सुटत नाहीत. त्यामुळे आपल्या बुद्धीला जे पटतं चांगलं विचार ते आपण करावे आणि त्याचं आचरण करावं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.